नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. 28 फेब्रुवारी 2025 रोजी वडेश्वर या ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठी एक कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. हे जे कार्यशाळेचे आयोजन होते मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली झाले होते. त्यावेळेस आंदर मावळातील अनेक दिव्यांग बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते. मावळ तालुके दिव्यांग सेलच्या अध्यक्षा ज्योतिताई राजवडे यांनी त्या ठिकाणी अतिशय चांगलं असं मार्गदर्शन दिव्यांग बांधवांना केलं. नक्की कोणते होते मार्गदर्शन हे आपण लवकरच जाणून घेणार आहोत.
सगळी माहिती तुम्हाला दिलीच आहे सरांनी. मी फक्त तुम्हाला एकच आव्हान करते, आज आपल्या इथं संख्या थोडी कमी आहे, कारण की मलाही कळते वडेश्वरमध्ये येण्याचं म्हटल्यानंतर खूप आपल्या पूर्ण आंदर मावळामध्ये कुठून कुठून लोक आलेली असतील, कारण की त्यांना येण्याची पर्यंत त्याची सोय नाहीये. तर जे पण प्रत्येक गावातून जर आले असतील किंवा आजूबाजूच्या गावामध्ये असतील, मला तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती, त्यांच्यापर्यंत पण हे सुविधा जाऊ द्या. त्यांना UDI card, certificate, online certificate काय आहे त्याची माहिती त्यांच्यापर्यंत तुमच्या मार्फत पोहोचू शकते. आज जर आपल्या ह्याच्यावर आपल्या कार्यक्रमाला जर 25 जण आले, त्या 25 जणांचे 100 लोक होऊ शकतात. 25 70 ते 50% लोक बाहेर चालून त्यांच्या त्यांच्या घरी आहेत की, कारण की घरी कुणाचं माहिती नाही ना की आपण येणार कशी ती लोक, त्यांना गाड्या आहेत की नाही यायला, काही 100% आहेत, काही 80-90% आहेत. तर माझी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती आहे की आजच्या कार्यक्रमाला आता जेवढे पण उपस्थित आहेत आपले सगळे दिव्यांग बांधव, त्यांनी आपल्या आजूबाजूच्या लोकांना UDI card, online certificate ह्याची माहिती द्या. कारण की जोपर्यंत ऑनलाईन सर्टिफिकेट आणि UDI card तुमच्याकडे नसेल तोपर्यंत तुम्हाला शासकीय योजना मिळणार नाही. त्या शासकीय योजनेसाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिला कागद आहे UDI card. UDI card खूप व्हॅल्युएशन, UDI card त्यासाठीच महत्त्वाचं नाहीये. तुम्ही कुठं प्रवास करत असाल, पूर्ण भारतामध्ये जर असाल, भारतात कुठेही तुम्ही प्रवास केला तर UDI card दाखवलं तर तुम्हाला फ्रीमध्ये असणार आहे. प्लस तुम्ही रेल्वेचा पास पण त्याच्यामध्ये निघू शकतो. रेल्वेमध्ये पण तुम्हाला कंजेशन असतं आणि ते 100% असतात दिव्यांग, त्यांना तर विमान सेवेमध्ये पण सवलत आहे. तेच गोष्टी ह्या खूप महत्वाच्या आहेत. त्यासाठी मी तुम्हाला आवर्जून खूप वेळा बोलतीये की तुम्ही आपल्या आजूबाजूच्या लोकांना, आपल्या जवळच्या दिव्यांग बांधवांना ही माहिती द्या की तुम्ही UDI card काढा. आणि आमचे प्रयत्न चालू आहेत. आमचे सुभाष भाऊ शेडगे कार्याध्यक्ष जिल्ह्याचे, हा गणेश भाऊ, ते सुभाष भाऊ आणि गणेश भाऊ मध्ये डिफरन्स असतो. गणेश भाऊ शेडगे ह्यांच्या आणि आमच्यातून आम्ही कान्हेमध्ये आपलं जे आहे अण्णांनी बांधलेलं रुग्णालय, त्या रुग्णालयामध्ये पण आपण ऑनलाईनसाठी सर्टिफिकेटसाठी प्रयत्न चालू आहेत. जर ते प्रयत्नाला यश आले तर आपल्याला औंधला किंवा ससूनला जाण्याची गरज लागणार नाही. आपल्या इथे कान्ह्यामध्येच ते काम होऊन जाईल. आमचा त्यासाठी प्रयत्न चालू आहे आमदारांसंग बोलण्याचा, पण त्यासाठी आम्हाला तुमची पण मदत हवी आहे, कारण की तुम्ही लोकांनी पण आम्हाला सपोर्ट केला तर आपण आमदारांसाहेबांपुढं ही गोष्ट अजून ठामपणे मांडू शकतो. कारण की आपल्या इथल्या बांधवांना तिथं जायचं म्हणलं की खूप प्रॉब्लेम येतो. आणि आपण आज जरी ऑनलाईन फॉर्म भरून घेतला.
आहोत इथे ते ऑनलाईन फॉर्म मध्ये तुम्हाला म्हणतो, तुम्ही म्हणसाल की आता आज इथं ऑनलाईन फॉर्म भरणार आहे, मग आता आमची पुढची प्रोसेस काय? तुम्ही फक्त फॉर्म भरले, तिथून पुढं काय? तिथून पुढे आम्हाला नेणार कसं, आम्ही येणार कसं? जसं गणेश भाऊ म्हणले, आपण आमदार साहेबांना विचारू, त्यांच्या मार्फत आपल्याला जर सोय झाली, आपली जे जर 40 लोक भेटली, 40 लोकांचा ऑनलाईन फॉर्म झाले किंवा आपण हे झालं तर त्याच्यामध्ये आपण जाण्याची सोय पण आपण तिथं करू. ते डॉक्टरांसंघ पण तिथल्या डॉक्टरांसंघ बोलून त्या डॉक्टरांना आपल्या खास आंतर मावळातील दिव्यांगासाठी तिथं पण आपण टाइम घेऊया. एक तर औंधला, नाहीतर सर कमला नेहरू, नाही ससूनला खूपच प्रॉब्लेम येतो, कमला नेहरूला तसं होत नाही, मग ते आता ससूनला काय होत नाही, कमला नेहरू पण एक ऑप्शन आहे तिथं आपल्या. हा औंधला तर होत होतं सर, पण जास्त लोक असले तर औंध तिथं पण या सर ते सुद्धा हे करतात. ओके सर, चांगली गोष्ट आहे, टाळ्या होता, कारण की डॉक्टर सरांनी आपल्याला पॉझिटिव्ह दिलं की औंधमध्ये आपल्या सगळ्या लोकांचं ऑनलाईन सर्टिफिकेटचं काम होऊन जाईल. आणि अजून एक गोष्ट सांगते सर तुमच्या माहितीसाठी की तुम्ही औंधला जा, कमला नेहरूला जा, ससूनला जा, हा कुठेही जा, फक्त तुम्ही जेव्हा ऑनलाईन साठी जातात तर डॉक्टर लोक पूर्ण तुमचा चेकअप करतात. तुमचा चेकअप नुसारच तुमचं टक्केवारी ठरली जाते. इथं कोणी कुणाचा वशिला लागत नाही. आम्ही तुम्हाला मदत ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी करू शकतो, शासकीय योजनेबाबत ते माहिती करू शकतो, कागदपत्र काय काय लागतात त्याची पूर्तता करू शकतो. पण जर कागदपत्र सगळी तुमच्या हातात रेडी असतील, संपूर्ण तुमच्या कागदपत्राची माहिती तुमच्याकडे असेल तर तुम्हाला शासकीय योजनेपासून कोणीही वंचित ठेवू शकणार नाही. याची गॅरंटी आमच्या सेलकडून आम्ही सगळे मान्यवर घेतो. हे फक्त तुम्ही तुमचे कागदपत्र पूर्ण करेक्टली सगळेचे सगळे ठेवा, तेव्हा शासकीय योजना तुम्हाला मिळणार नाही ह्याची गॅरंटी आम्हाला. मग ते प्रधान आपले व्हिडिओ असतील, आपल्या दुसऱ्या एक पंतप्रधान असतील, त्यांच्या संघ भांडायचं काम आमचं, पण तुमच्याकडून कोणती चुकी आम्हाला पाहिजे नाही. तुम्ही लोकांनी आम्हाला कागदपत्र सगळीच्या सगळी क्लिअर दाखवा. तुमची कागदपत्र काय जास्तही कागदपत्र लागत नाही, फक्त उत्पन्न दाखला, उत्पन्न दाखल्याचं पण आता जास्त लोड नाही, तोही आता निघतो. त्याच्यामुळे तुम्ही जेवढं होईल तेवढं तुम्ही पण मदत करा आणि तुमची कागदपत्र ठेवा. मी आता जास्त वेळ घेत नाही कारण की आपल्याला फॉर्म भरायचे, फॉर्म भरल्यानंतर म्हणून.